बाई या तुम्ही पुढे या, या बसा <laughs> देवा मला नवरा मला पण रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा <laughs> काळजी करू नकोस अशी बात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय <laughs> जय अमिताभ धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान काढून टाका सगळे घालून आणि अंतर बालिकेला सुखी समाधान कारण लिंबू संत्री मोसंबी पेरून चिरून घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या सगळे गेला नको आगे अंगाला वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको घ्यायचा दारा तू घ्या करू नको चू रवी करे कर आणि अंगारा फोग सुजाताबाई या तुम्ही तुम्ही मुंबईला आलात ना बसा बाबांपुढे बसा <laughs> देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झालं अजून मुलगा नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा <laughs> तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावा लागते ना ना ए, तुला देतो, अजित रंजित परेशाव अमिश काय या इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेरे दोन किलो बफरी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालेप द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिंपल गोष्ट हाई लाई सिंपल हगे अगरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको बारी तुझा रूप मला आवडले खूप बस ये बाबा तुला वेळ झाली ना बस बस बाबा पुढे बस बाबा मला रात्रीची झोप येत नाही नुसती क्रिकेटचे ची शब्द पडतात आणि दक्षिण उठतो झोपेतून मला एक टायद बोलून द्या ना बाबा बाकी मी तुझ्या जात असतात काळजी कशाला करतो हे पुढे बस असा सगळं ठीक होईल हा आता तुला मी ताई बोलून देतो

बोलू नको काही मी गावठी पिट नाही आणि चल घाई घाई मागा पुढे पाहू नको वेळही लावू नको चुकांडी देऊ नको मला घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील नाही तुला झोपतील नको